नवखंडेनाथ म्हसोबा भागोजीबाबा यात्रा उत्सवानिमित्त आयोजित बलकवडेवाडीकरांचं यात्रेचं मैदान. आजच्या मैदानामध्ये आजचे चौदा फेरे पळाले, दुसऱ्याचे तेरा फेरे पळाले, सहा सेमीचे फेरे पळाले आणि एक फेरा फायनलचा पळून त्याचा निकाल या ठिकाणी पंचाने दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातो. भव्य आणि दिव्य असं बलकवडेवाडीकरांचं यात्रेचं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. मोहित सेठ धुमाळ सुसगावकरांचा घरचा साथ पळाला. हिंदकेसरी बकासूर आणि दुसाकीन साम्राज्याची गाडी गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
त्याचा आवाज रे.
भव्य आणि दिव्य असं बलकवडेवाडीकरांचं यात्रेचं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी खंडेराय प्रतिष्ठान स्वर्गीय परले पेन्स क्लब मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. स्वर्गीय परले पेन्स क्लब मुळशी यांचा छोटा परले पळाला आणि त्यांच्यासोबत मावळकरांचा पक्षा पळाला. सुंदर गाडी पळाली. गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली. बलकवडेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं यात्रेचं मैदान. आजच्या मैदानामधील चतुर्थ क्रमांकाची ठरलेली मान मानकरीची गाडी तास क्रमांक तीन वरती झालेली गाडी हॉटेल समाधान जगदंबा प्रतिष्ठान बलकवडेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. हॉटेल समाधान जगदंबा प्रतिष्ठान बलकवडेवाडी आणि गोल्डन ग्रुप जळगावकरांचा दबंग आणि त्यांच्यासोबत पळाला बंटी शेठ जाधव, समीर शेठ जाधव मुळशी यांचा थैमा. सुंदर गाडी पळाली. आजच्या मैदानामध्ये गाडी चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली. बलकवडेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं यात्रेचं मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी बापूजीराव प्रसन्न सौरव सेठ मारणे अक्षय सेठ लांडगे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. सौरभ सेठ मारणे मनोज सेठ खळदकर मारणेवाडीकरांचा पाखरे पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला चांदखेडकरांचा पश्चिम महाराष्ट्र केसरी लक्षा. सुंदर गाडी पळाली. गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. बलकवडेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं यात्रेचं मैदान. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी सुहास सेठ मारणे मारणेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
चेवीन काढा काढा चेवीने.
सुंदर गाडी पळाली. सुहास सेठ मारणे मुळशीकरांचा चिक्या आणि त्यांच्यासोबत पळाला कुमारी दुर्वा अक्षय मत्रे, कुमार ब्रह्मा रवी शिरगावकर, ओंकार सेठ गोळे, अजिंक्य सेठ गोळे यांचा शिवाय बावीस झिरो नऊ. सुंदर गाडी पळाली. गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि भव्य आणि दिव्य असं बलकवडे करांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम एकावन्न हजार रुपये आणि प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्री अमृतेश्वर प्रसन्न पलन शंभू ओंकार शेठ दिघे कोंडूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न पलन हर्षलदादा पायगुडे युवा मंच कुर्जेगावकरांचा पिस्टल आणि त्यांच्यासोबत पळाला पैलवान शंभू ओंकार शेठ दिघे पिंगरी ड्रायव्हर मयूर मोरंबे कोंडूरकरांचा मावल्या. सुंदर गाडी पळवली समीर रविवार उरुळीकरांनी आणि गाडी आजच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरली. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचा पुन्हा एकदा समस्त बलकवडे आणि ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.